नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. जर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करत असाल तर आज मी श्री क्षेत्र तुळापूर आणि श्री क्षेत्र वडू या ठिकाणी संभाजी महाराजांच्या समाधीस्थळी दर्शनासाठी गेलो होतो. पण तुळापूरला जो प्रकार आमच्या डोळ्यासमोर जो झाला आणि जो दिसला तो तुम्हा मायबापांनाही दाखवू इच्छितो. बघा.
ही महाराजांची समाधी आणि हे विटंबना करणारे, भाजीपाले विकणारे इथे हे राजा आहेत. इथे ही पब्लिक आहे ना, मूकबधीर होऊन आहे ना बघत आहे फक्त या लोकांना. आणि इथली ही म्हणजे राजाने इथे रक्त सांडलं ज्या ठिकाणी आहे ना, लोकांनी आदर मस्तक टेकावं आपल्या इथे, अशा ठिकाणी हे भाजीपाला विकत बसले. ह्याला भाजी मंडी बनवून ठेवला या लोकांनी. हा, ही अशी विटंबना या महाराष्ट्र राज्याची. ही लोक इथे काय विकत आहेत? भाजीपाला विकत आहेत. प्रशासनाने ह्याच्यावर जाणीवपूर्वक ही घ्यावी, मी एवढी नम्र विनंती करतो. आमच्या राजांचा आदर करा. अरे काय तुम्ही बघताय मित्रांनो? हा, लाजा वाटतात काय तुम्हाला बघायला? काय आवाज उठवा या सगळ्यांसाठी. हा? अरे पोट ही जागा आहे का भाजीपाल्याची?
इकडे बघा, ऐका, तुम्हाला काय माहिती, तुम्ही आमची लाज काय काढताय? नाही, नीट बोला. महाराजांनी सांगितलंय का? हा?
मला
आमची लाज काढतो तू, काढतोय.
आपल्याला आवाज आपल्याला उठवायचा आहे, आपल्याला उठवायचा आहे आवाज.
हा? तुम्ही लाज आमची का काढताय? तुम्हाला काय तुम्ही हे केलंय का?
हे पोट पाणी इथे भरायचं नाही, पोट पाणी तिथे भरायचं नाही.
कुठे भरायचं ना?
ही समाधीची जागा आहे ना मित्रा, समाधीची जागा आहे, इथे भाजीपाला विकण्याची जागा आहे का?
महाराजांनी ते सांगितलं का पोट पाणी भरायचे नाही गरीब जनतेने? हा? महाराजांनी हे सांगितलं का गरिबांनी भरायचे?
तू विचार कर.
हा? लाज काढता तुम्ही आमची? हा?
हे काय असं आहे?
तुम्ही आमची लाज का काढता तुम्ही?
हा?
लाज का काढता तुम्ही आमची?
अरे बघताय तुम्ही ना, बघताय ना, हा?
तुम्ही आमची लाज का काढताय? तुम्हाला किती लाज आहे? तुम्ही आणता का? तुम्ही शांत राहा, तुमच्याशी बोलतो का मी?
बघताय ना तुम्ही,
तुमच्याशी बोलतोय का?
बघताय ना तुम्ही, डोळ्याने बघताय ना, कसं बघ सहन कसं करताय? हे बघणं तुम्हाला डोळ्याने दिसत नाही, कसं दिसत नाही हो?
तर असा पूर्ण हा प्रकार होता. अरे जिथे छत्रपती संभाजी महाराज, जिथं आपल्या राजाची समाधी आहे, त्या समाधीस्थळी तुम्ही भाजीपाला विकताय, त्याला भाजी मंडई बनवताय, काय करून ठेवलंय हे? हे बघून अक्षरशः तिथे असं वाटतं की आपण कुठे आलोय.
ही नक्की महाराष्ट्रातली जनता आहे ना? ही नक्की मराठी जनता आहे ना? ही नक्की राजांनी ह्या लोकांसाठी आपलं रक्त सांडलं? काय बोलणार, माझ्याकडे शब्द नाहीत. आणि त्या लोकांना बोलायला गेलो तर उलटे अंगावरती धावून येतात, म्हणतात की आम्ही इथले गाववाले आहोत. म्हणतात ते लोक असं म्हणतात की आम्हाला इथे बसायला परवानगी देणाऱ्यांना विचारा. म्हणजे नक्कीच याच्यामध्ये जे तुळापूरचे जे ट्रस्टी आहेत समाधीचे, नक्कीच त्यांनी त्यांना परवानगी दिली आहे का? प्रशासन यासाठी काय करतंय? छत्रपती संभाजी महाराजांची जिथे समाधी आहे, जिथे एक साक्षात आपला देव हा चिरनिद्रावस्थेमध्ये आहे, तिथे ही अशी ढेरं. आणि त्याच्याहून मला आणखीन वाईट वाटतं की जी लोक महाराजांच्या दर्शनासाठी येतात, ते दर्शनासाठी येतात की खरेदीसाठी येतात, की तिकडे असलेलं गार्डन, त्या गार्डनमध्ये फिरण्यासाठी येतात, हे कळत नाहीये. कुणाच्या पायामध्ये चपला असतात. अरे आपण एखाद्या मंदिरामध्ये जेव्हा जातो तेव्हा मंदिराच्या बाहेर आपण चपला काढून जातो. आपल्या घरामध्ये आपण वापरताना आपल्या चपला आपण बाहेर काढतो. मग आपल्या देव समान राजा, अरे देवा समान बोलता नाही मी, देवच, ज्या देवानी 40 दिवस आपल्यासाठी यातना करून तो मुस्लिम धर्म न स्वीकारता हिंदू म्हणून एकनिष्ठ हिंदुनिष्ठ राहिला, अशा राजाच्या ठिकाणी तुम्ही अशी गोष्टी करतायत. काही तिथले आलेले अनुभव की तिथले आलेले भाविक नाही बोलता येणार मला, ते फक्त फक्त आणि फक्त ते आलेला चित्रपट बघून आलेले आहेत. कारण की त्यांच्या मुखातून अशा गोष्टी येत होत्या की छावाना केली हवा, छावा मुलं होते सर्वीकडे हवा. अरे काय राजा आहे तो आपला राजा, आपल्या राजासाठी तुम्ही असे शब्द बोलताय. थोडी तरी खंत असं वाटू द्या की आपल्या राजासाठी आपण असे उद्गार काढतोय. कठीण आहे. अरे ज्या छत्रपती संभाजी महाराजांना जिवंतपणी इतक्या हाल अपेष्टा भोगाव्या लागल्यात, अवघे 2 वर्षाचे असताना त्यांची जन्मतः आई वारली. 9 वर्षाचे होते, फक्त 9 वर्षाचे होते संभाजीराजे, तर जिवंतपणी फक्त आणि फक्त राजकारणापोटी त्यांचं श्राद्ध घालावं लागलेलं. अरे बापाचं छत्र हरवलं जातं पण पुत्रास माहिती पडत नाही. बापाचं छत्र हरवलं जातं पण पुत्रास माहिती नाही, हा असा आपला राजा. अरे किती कष्ट झेलले त्या राजांनी, जिवंतपणी त्यांनी भरपूर यातना सोसल्यात. आता कृपया करून चिरनिद्रेमध्ये असताना नका त्यांना त्रास देऊ. उलट मला तुम्हाला आणखीन गोष्ट सांगावी लागेल की जिथे समाधीस्थळ आहे ते समाधीस्थळी कुणी महाराजांचा जयघोष किंवा गारद करत नाहीत, तिथे शांतता पाळली जाते. आणि मी भरपूर भाविक भरपूर असे बघितलेत शंभू भक्त, इव्हन काही धारकरीही बघितलेत मी, की तिथे जाऊन तुम्ही गारद देताय, नका करू असं. तिथे शांतता पाळली पाहिजे, तिथे शांतता पाळलेली आहे. या व्हिडिओ मार्फत मी महाराष्ट्र सरकारला उद्देशून बोलू शकतो. ह्या व्हिडिओ मार्फत मी महाराष्ट्र सरकारला एक विनंती करतो की कृपया करून या गोष्टीकडे लक्ष द्यावे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीकडे लक्ष द्या. तिथे संभाजी महाराजांच्या समाधीची अवहेलना होत आहे. काही वर्षांनी असं नको व्हायला की तिथे महाराजांची समाधी कमी, पर्यटन स्थळ बनून तिकडे भाजी मंडई निर्माण होईल. मला एवढंच बोलायचं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.